तुम्हाला काय वाटतं, परफेक्ट क्राईम असं काही खरंच असतं का? म्हणजे असा गुन्हा ज्यात कोणताही पुरावा मागे राहत नाही? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण एका अशाच गुन्ह्याच्या घारी जाणार आहोत, जिथे विश्वासघात, सूड आणि फॉरेन्सिक सायन्सचा वापर एका थरारक कटासाठी केला गेला. ही गोष्ट आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची. दिल्लीचं तिमारपूर, गांधी विहार. सकाळची वेळ, सगळं शांत आणि अचानक एका प्रचंड मोठ्या स्फोटानं संपूर्ण परिसर हादरतो. एका इमारतीच्या चौथ्या मजल्यावर झालेल्या या स्फोटाने एकच खळबळ उडते. जेव्हा फायर ब्रिगेडची गाडी पोहोचते, आग विझवते आणि पोलीस आत जातात, तेव्हा त्यांना दिसतो एक मृतदेह, इतका वाईट जळालेला की ओळख पटणंसुद्धा अशक्य होतं. आणि इथूनच सुरुवात होते एका मोठ्या प्रश्नाची. हा खरंच एक अपघात होता की मग आगीच्या मागे एक थंड डोक्याने केलेला खून लपला होता? ह्या स्फोटामागचं खरं कारण शोधण्यासाठी आपल्याला पाच महिने मागे जावं लागेल, मे दोन हजार पंचवीसमध्ये, जिथे या संपूर्ण कहाणीची सुरुवात झाली. तर या कहाणीत दोन मुख्य पात्र आहेत. एक आहे बत्तीस वर्षांचा रामकेश मीणा, राजस्थानहून आलेला, यूपीएससीची तयारी करतोय. आणि दुसरी आहे एकवीस वर्षांची अमृता चव्हाण, जी फॉरेन्सिक सायन्सची स्टुडंट आहे. एका जॉब इंटरव्ह्यूमध्ये यांची ओळख होते, मैत्री होते आणि मग ते लिव्ह इनमध्ये राहायला लागतात. सुरुवातीला सगळं अगदी छान चाललेलं असतं, पण मग येतो जुलै दोन हजार पंचवीस आणि त्यांच्या नात्यात एक असं वळण येतं जे सगळं काही बदलून टाकतं. अमृताला कळतं की रामकेश त्यांचे खाजगी क्षण, त्यांचे इंटिमेट मोमेंट्स गुपचूप रेकॉर्ड करत होता. विचार करा, हा तिच्यासाठी किती मोठा धक्का असेल, किती मोठा विश्वासघात. पण धक्का तर अजून बसायचा होता. जेव्हा अमृताने पुढे तपास केला, तेव्हा तिला कळालं की त्या हार्ड ड्राईव्हमध्ये फक्त तिचेच नाही तर तब्बल पंधरा दुसऱ्या मुलींचेही व्हिडिओ होते. तिने त्याला ते डिलीट करायला सांगितलं, तर त्याचं उत्तर काय होतं माहितीये? या माझ्या आठवणी आहेत. हे ऐकून तर अमृताच्या पायाखालची जमीनच सरकली. या अपमानामुळे आणि विश्वासघातामुळे अमृता पूर्णपणे तुटून गेली होती आणि मग तिने ठरवलं सूड घ्यायचा. आणि त्यासाठी तिने वापर कशाचा केला, तर तिच्या फॉरेन्सिक सायन्सच्या ज्ञानाचा आणि टीव्हीवर पाहिलेल्या क्राईम शोजचा. इथूनच एका भयानक कटाची पायाभरणी सुरू झाली. अर्थात या प्लानमध्ये ती एकटी नव्हती. तिने मदतीसाठी तिचा एक्स बॉयफ्रेंड सुमित कश्यपला बोलावलं, जो एल पी जी गॅसचा डिस्ट्रीब्युटर होता, आणि सोबत होता त्याचा मित्र संदीप कुमार. आणि या दोघांनीही तिला मदत करायचं ठरवलं. त्यांचा प्लॅन खूपच विचारपूर्वक आखलेला होता, एकदम परफेक्ट. प्लॅन असा होता की रात्री रामकेशवर हल्ला करायचा, त्याचा गळा दाबून खून करायचा आणि मग अमृता तिच्या फॉरेन्सिकच्या ज्ञानाचा वापर करून या सगळ्याला एका अपघाताचं रूप देणार होती. म्हणजे गॅस सिलेंडर फुटला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला, म्हणजे कोणाला संशयच येणार नाही. चला, आता पुन्हा त्या घटनेच्या दिवशी येऊया. मारेकरांना वाटत होतं की त्यांनी एक परफेक्ट क्राईम केलाय, पण तो तितका परफेक्ट नव्हता. पोलिसांना पहिल्याच नजरेत काहीतरी गडबड असल्याचा संशय आला होता आणि त्यांनी सोडलेले छोटे छोटे पुरावेच त्यांना आता नडणार होते.
आणि मग पोलिसांनी इतक्या वेगाने तपास केला की सहा ऑक्टोबरला मृतदेह सापडतो आणि अवघ्या बारा दिवसात म्हणजे अठरा ऑक्टोबरला पोलीस थेट मुरादाबादला पोहोचतात आणि अमृताला अटक करतात. त्यानंतर लगेचच सुमित आणि संदीपलाही बेड्या ठोकल्या जातात. दिल्ली ते मुरादाबाद पोलिसांनी हा तपास अगदी यशस्वीपणे पार पाडला. तर मग त्यांचा प्लॅन फसला कुठे? बघा, फॉरेन्सिक टीमला मृतदेहावर तूप, तेल, अल्कोहोल असं सगळं सापडलं, जे आग लवकर पसरावी म्हणून वापरलं होतं. दुसरी गोष्ट, दाराची जी लोखंडी जाळी होती ती बाहेरून कापून आतून बंद केलेली होती. अपघातात असं शक्यच नाही. पण सगळ्यात मोठा पुरावा होता सीसीटीव्ही फुटेज. त्यात मास्क घातलेले तीन जण रात्री आत जाताना आणि पहाटे बाहेर पडताना स्पष्ट दिसत होते. आणि कहर म्हणजे अमृताच्या मोबाईलचं लोकेशनही त्याच वेळी घटनास्थळी होतं. कितीही हुशारी केली तरी तंत्रज्ञान त्यांना मात देऊन गेलं. या जलद तपासानंतर पुढे काय झालं, आरोपींचं काय झालं, चला ते पाहूया. पोलिसांना आरोपींकडून अत्यंत महत्त्वाचे पुरावे मिळाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती हार्ड डिस्क, ज्याच्यामुळे हा सगळा गुन्हा घडला. सोबतच दोन लॅपटॉप, दोन मोबाईल फोन्स आणि एक ट्रॉली बॅगही जप्त करण्यात आली. आजच्या घडीला अमृता, सुमित आणि संदीप हे तिघेही तिहार तुरुंगात आहेत. त्यांच्यावर खून आणि कट रचल्याचा खटला सुरू आहे. ज्याला ते परफेक्ट क्राईम समजत होते, त्याच प्लॅनमुळे त्याच तुरुंगात आहेत. पण ही सगळी घटना ऐकल्यावर एक खूप महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न उरतो. जे ज्ञान गुन्हेगारांना पकडण्यासाठी असतं, तेच ज्ञान गुन्हा करण्यासाठी एक हत्यार कसं काय बनू शकतं?
या संपूर्ण प्रकरणाबद्दल, त्यातील गुंतागुंतीच्या कारणांबद्दल आणि त्या कृतीबद्दल मतं काय आहेत याचा विचार करायला हवा.
जर अशाच प्रकारच्या सत्यघटनांवर आधारित विश्लेषण पाहण्यात रस असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी.